सांगलीतील तरुण भारत येथे सोळा जानेवारीपासून सुरू असलेले शिवमहाकथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान सांगली जिल्हा सकल वीरशैव लिंगायत समाज शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि लिंगायत एकता प्रतिष्ठान यांनी आयोजित शिवमहाकथा सोहळ्याचे आयोजन केल्याबद्दल सांगलीतील तरुण भारत येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींनी भरभरून यावेळी आयोजकांचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. ते यावेळी म्हणाले, वीरशैव धर्मातील पोटजातींचा केंद्रीय ओबीसीमध्ये सरसकट समावेश करावा अशी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आली असून या निर्णयावर आम्ही ठाम आहोत, अशी प्रतिक्रिया श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे.
हे वीरशैव लिंगायत जो धर्म आहे पहिल्यापासून हिंदू धर्मामध्ये परिगणित आहे आणि हिंदू धर्माप्रमाणे हे जे ओबीसी वगैरे आहे ते हिंदू पोट जातींना मिळतो, त्याप्रमाणे आग्रह केला. आपण हिंदू आहे आणि हिंदू धर्माप्रमाणे जसं ओबीसी मिळतो तसं वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोट जातींना मिळावा असा आपण आग्रह केलेला आहे.
सरकारकडे काय तुमची मागणी राहणार आहे या अनुषंगानं? कारण हे बऱ्याच वर्षापासून खितपत पडलेला प्रश्न आहे समाजाचा.
हां,
समाजाची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे. मोठे मोर्चे सुद्धा.
आम्ही चार पाच महिन्यापूर्वी कर्नाटकमध्ये सर्व पंचाचार्य आणि सर्व वीरशैव मठाधिपती एकत्र येऊन दो चार मोठे मोठे आपण धर्मसभा वगैरे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पंचाचार्यांच्या सगट सर्व मठाधिपती एकच केंद्र सरकारला आग्रह केलेला आहे, वीरशैव धर्मामध्ये जेवढं पोट जाती आहे, काही लोकांचे समाविष्ट आहे, अजून भरपूर लोकांचे समाविष्ट झालेले नाही. समाविष्ट न झालेले सर्वांचा हे घेऊन आढावा घेऊन आम्ही कर्नाटकात केल्यामुळे कर्नाटका सरकारला ते संस्मरण दिलेले आहे, तुम्ही शिफारस करा आणि केंद्र सरकारद्वारा वीरशैव लिंगायत समाज सर्व पोटजाती लोकांना केंद्रीय ओबीसी मिळावा या दृष्टीने आम्ही सपोर्ट केले. परवा दावणगिरीमध्ये अखिल भारत वीरशैव महासभेचे अधिवेशन झाला, च्या अधिवेशनामध्ये सुद्धा सर्व मठाधिपती, सर्व पोट जातीचे संघटक सगळे उपस्थित होते. सर्वांनी एकत्रितपणाने सरकारला आग्रह केलेला आहे, वीरशैव लिंगायत समाजातील सर्व प्रांतातला, ज्या ज्या प्रांतामध्ये वीरशैव लिंगायत समाज आहे, सर्व प्रांतातील वीरशैव लिंगायत समाजातील पोट जातींना केंद्रीय ओबीसी मिळावा आपण आग्रह केले, त्याच्याबद्दल आपण ठाम आहे.